नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपलं Amar EditWorks या चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्ही प्रिव्ह्यू व्हिडिओ बघितलाच असेल जो सध्या ट्रेंडिंगला चालतोय. तर आज आपण तशीच एक एडिटिंग करणार आहोत मित्रांनो. तर सर्वात आधी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपल्याला आणि मित्रांनो तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करून हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करून ऑलचं बटन प्रेस करून जा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत जलद पोहोचतील. आणि तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. बीटमार्क प्रोजेक्टच्या लिंकवरती क्लिक केलं की तुम्ही डायरेक्टली अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये एंटर कराल मित्रांनो. तर अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर आपल्याला एक नंबरला ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. याला ओपन करण्यासाठी सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचं. तिथं आल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस दिसेल मित्रांनो. अशा प्रकारे इंटरफेस दिसेल मित्रांनो. असं दिसल्यानंतर प्लसमध्ये जाऊन आपल्याला टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक वाक्य लिहून घ्यायचं आहे. ते अशा प्रकारे वाक्य लिहिल्यानंतर आपला जो ग्रीन डॉट आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून आपल्याला हा पूर्ण ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून जे आपलं वाक्य आहे हे पूर्णपणे एका रेषेत दिसेल. त्याच्यानंतर फॉन्टमध्ये जाऊन हिंद फॉन्ट हिंद बोल्ड हा पॉईंट निवडून घ्यायचा आहे आणि या कलरच्या चिन्हावर क्लिक करून आपल्याला सफेद कलर निवडून घ्यायचा आहे आणि बरोबर करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मून ट्रान्समध्ये जाऊन याला आपण असं सेंटरला प्रेस करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुन्हा बॅक येऊन प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला एक इमोजी ॲड करायचा आहे मित्रांनो. तो म्हणजे हा इमोजी जो गागण्याचा इमोजी आहे मित्रांनो. त्यानंतर त्याच्यानंतर यावरती क्लिक करून हे दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पूर्णपणे असं खाली खेचून घ्यायचं आहे आणि बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा मूव्ह ट्रान्समध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे या वाक्याच्या एक्झॅक्ट समोर ठेवून द्यायचे मित्रांनो, जेणेकरून हे वाक्य हे बोलतोय व असं दिसेल. त्यानंतर या दोघा वाक्याला सिलेक्ट करून घ्यायचे लॉंग प्रेस करून आणि यावरती जे एक नंबरचा डॉट आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करायचे. तर या ग्रुप याचा या वाक्याचा एक ग्रुप तयार होईल. त्या ग्रुपवर क्लिक करून आपल्याला तीन पॉईंट सव्वीसपर्यंत घेऊन यायचं आहे आणि या चिन्हावरती क्लिक करून त्याला असं पूर्णपणे कंप्रेस करून घ्यायचं मित्रांनो. असं केल्यानंतर मित्रांनो पुन्हा या ग्रुपवरती क्लिक करून बोन ट्रान्सफरमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करायचे आणि इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे आणि या चिन्हावरती क्लिक करून पुढे जायचं आहे मित्रांनो. तीन पॉईंट सव्वीसला पुन्हा प्लसच्या ॲक्शन प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे आणि आणि याला थोडं अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे मित्रांनो. झूम केल्यानंतर आता बॅक यायचं आहे. बॅक आले का याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला ॲड इफेक्ट करायचं आहे आणि फेड इन आउट अशा प्रकारे सर्च करून घ्यायचं आहे मित्रांनो. फेड इन आउट असं केल्यानंतर याच्यावरती क्लिक करून सिम्पली स्टँडर्ड सेटिंग करून अशाच प्रकारे राहू द्यायचं आहे मित्रांनो. आता वा आपलं वाक्य तयार झालेलं आहे मित्रांनो. आता आपण तीन पॉईंट सव्वीसवर यायचं आहे. तीन पॉईंट सव्वीसवर आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. सर्व मटेरियल हे फ्रीमध्ये आहे, तर नक्कीच या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. कोणताही पासवर्ड नाही आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. असं केल्यानंतर मित्रांनो या फोटोवरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला याची डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. ती दुसरी लेअर मित्रांनो तिच्यावर क्लिक करून या थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. असं केल्यानंतर मित्रांनो आपल्याला दोघा फोटोंना लॉंग प्रेस करून सात पॉईंट एकोणतीसपर्यंत येऊन या चिन्हावरती जो खाली दिलेलं पहिलं चिन्ह मित्रांनो याच्यावर क्लिक करून द्यायचे. अशा प्रकारे सात पॉईंट एकोणतीसपर्यंत लॉंग प्रेस करून घ्यायचे. केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला जो खालचा फोटो मित्रांनो याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे मित्रांनो. ॲड इफेक्टमध्ये जाऊन सर्चमध्ये जाऊन आपल्याला इथं सर्च करायचं आहे मित्रांनो एस ए टी सॅट्युरेशन अशा प्रकारे सर्च केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारे दिसतं. हे दिसल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन आपण जे स्टॅट सॅट्युरेशन मित्रांनो हे पूर्णपणे असं मायनस शंभर टक्के करून घ्यायचे. केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन आता आपल्याला ब्राईटनेस प्लस कॉन्ट्रास्ट सर्च करायचं आहे. ब्राईटनेस प्लस कॉन्ट्रास्ट याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती जायचं आहे. अशा प्रकारे सोडून द्यायचं आहे मित्रांनो. आता मित्रांनो पुन्हा आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जाऊन सर्चमध्ये जाऊन आपल्याला J A U Gaussian blur हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. याच्यावर क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन अशा प्रकारे करून द्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे केल्यानंतर पुन्हा एकदा ॲड इफेक्ट करून आपल्याला विग्नेट असा एक शब्द टाकायचा मित्रांनो, व्ही I जी जे आहे मित्रांनो याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे आणि स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन असं करून द्यायचे. अशा प्रकारे केल्यानंतर पुन्हा ॲड इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला फेड इन आउट हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे मित्रांनो. फेड इन आउट सर्च केल्यानंतर फेड इन आउट पण प्लस करून स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर मित्रांनो जो आपला फ्रंट फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इथं ॲड इफेक्टमध्ये जाऊन इथं आपण फेड इन आउट करून घेणार करून घेणार मित्रांनो. फेड इन आउट केल्यानंतर पुन्हा स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन अशा प्रकारे करून घ्यायचे. तर आपला व्हिडिओ असा इन आउट होईल. आता मित्रांनो आपल्याला सात पॉईंट एकोणतीस आल्यानंतर पुढचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. पुढचा फोटो ॲड करण्यासाठी प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन पुढचा फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो पुढच्या फोटोवर क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला अकरा पॉईंट चौदापर्यंत घेऊन यायचं आहे. घेऊन आल्यानंतर मित्रांनो पुन्हा या फोटोवर क्लिक करून आपल्याला या चिन्हावर क्लिक करून डुप्लिकेट डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आणि जी खालची लेअर आहे याच्यावर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायची मित्रांनो. केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला जे मागचे जे दोन फोटो आपण ॲड केले मित्रांनो त्याच्यावर जो फ्रंटचा फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट आपण कॉपी करून घेऊया. कॉपी केल्यानंतर सिम्पल आपल्याला पुढच्या फ्रंट फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. आणि जो दोन नंबरचा फोटो आहे मित्रांनो खालचा त्याच्यावर जाऊन तो इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला या दोन नंबरच्या फोटोवरती पेस्ट करून द्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत फोटो ॲड करत चालायचे मित्रांनो. स्टेप बाय स्टेप आपण सर्व फोटो ॲड करून घेऊया आणि जे पुढचे जे दोन फोटो आहे त्यांचेच इफेक्ट आगल्या दोन फोटोंना ॲड करत चालायचे. अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व फोटोज ॲड करून घेतलेले मित्रांनो. आता आपल्या पूर्ण व्हिडिओला इफेक्ट आणि फोटोज ॲड झालेले आहेत मित्रांनो. आता आपण लिरिक्स ॲड करून घेऊया. तर लिरिक्स ॲड करण्यासाठी आपल्याला आता पहिल्या बीटवरती यायचं आहे, म्हणजेच तीन पॉईंट सव्वीसवरती. तीन पॉईंट सव्वीसवरती आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर वरती दिलेले तीन डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. कलरमध्ये जाऊन जे ऑप्शन आहे मित्रांनो कलरच्या शेजारचं, या ऑप्शनवरती क्लिक करून हे दोन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि जो आपला जो डॉट आहे मित्रांनो हा आपण मधोमध घेऊन अशा प्रकारे त्याला छोटं करून घेऊया. केल्यानंतर तो सफेद भाग आहे याच्यावर क्लिक करून दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पूर्णपणे असं ट्रान्समिट करून द्यायचं आहे. बॅक यायचं मित्रांनो आणि जो हा डॉट आहे मित्रांनो याच्यावर क्लिक करून मूव ट्रान्समध्ये जाऊन याला आपण असं सेंटरला घेऊन यायचं आहे. सेंटरला घेतल्यानंतर आता आपल्याला हे पूर्णपणे शेवटपर्यंत बीटच्यापर्यंत जाऊन त्याला या चिन्हावरती क्लिक करून पूर्ण व्हिडिओला फिल करून द्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे केल्यानंतर जे आपले लिरिक्स असतील मित्रांनो ते पूर्णपणे हायलाईट दिसतील. तर आता आपण पहिलं वाक्य ऐकून घेऊया आणि ते लिरिक्स लिहून घेऊया. तर पहिलं वाक्य आपण ऐकलं मित्रांनो, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून टेक्स्टमध्ये जाऊन ते वाक्य आपण इथे लिहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाक्य लिहिल्यानंतर फॉन्टमध्ये जाऊन आपल्याला हिंद बोल्ड फॉन्ट सिलेक्ट करायचं आहे. कलरमध्ये जाऊन आपल्याला सफेद कलर निवडून घ्यायचं आहे, प्लसमध्ये बरोबर करून द्यायचं आहे आणि मूव ट्रान्समध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे सेंटरला घेऊन यायचं आहे आणि पुढच्या बीटपर्यंत घेऊन याला पहिल्या दुसऱ्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचे. अशा प्रकारे अशा प्रकारे आपले हे वाक्य ॲड झालेलं आहे मित्रांनो. आता आपण या वाक्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन फेड इन आउट सर्च करून घ्यायचे.
आणि ते स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन पेस्ट करून द्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे आपलं लिरिक्स अशा प्रकारे दिसेल मित्रांनो. तर आपल्याला प्रत्येक बीटला जाऊन ते वाक्य ऐकून अशाच प्रकारे लिरिक्स ॲड करून फॉन्ट सिलेक्ट करून आणि फेड इन अँड आउटचा इफेक्ट ॲड करून द्यायचा. अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार होऊन जाईल, व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. आणि सर्व व्हिडिओचं मटेरियल म्हणजे सर्व मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला डिस्क्रिप्शन जाऊन एक लिंक दिलेली मित्रांनो, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला हे सर्व व्हिडिओ अवेलेबल होऊन जातील मित्रांनो. कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नाही आहे, तुम्ही डायरेक्ट मटेरियल डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारे नवनवीन एडिट शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.